औ. अरे बाबा, कोण आले रे?
मालकीन.
हा.
मालकाने पाठवलं, तुमच्या नवऱ्याने.
हा, या ना मग.
हं.
हा, पण ते काय काम सोपलंय का तुम्हाला?
हा, चढायला पाठवलं.
काय?
चढायला.
चढायला?
हा.
म्हणजे?
ते म्हणे बायको आहे माझी घरी, तेवढं चढून या.
चढायला?
हं.
घेतली मी ने चढले तुला चढायला.
अहो, ते तुमचं साफसफाई करायची ना घराची.
मजा आली. मग करा ना तुम्ही.
मग ते वर चढायचं सांगितलं त्यांनी.
आ, मग चढा तुम्ही वरती, मी मस्त एन्जॉय करते. हा.
पण तुम्ही असल्याशिवाय कसं काय चढतील?
तुम हां करा. अरे बाबा, ते ना ते खुर्ची घेऊन घ्या आणि त्याच्यावर चढा आणि मग वरती चढा आणि सफाई करा.
बरं, तुम्ही चाला, दाखवा मला.
चला. अ, पण मी कशाला दाखवू?
तुमचं सगळं दाखवून द्या मला. मग आता तुमचं कोण दाखवणार आहे मला?
चला. ए, तू आला कशाला? मी मी मस्त एन्जॉय करत होते बसून.
चढायला काय आलो?
हम्म.
हां.
तू कशाला आला आता? ये, काय दाखवायचं आणि काय करायचं नाही.
कुठं चढायचं?
अ, तुमचे मालक पण ना ग- स्वतः निघून जातात. अ, मी चाललो गावाला चाललो, मी इकडं चाललो, मी तिकडं चाललो आणि तुम्हाला पाठवून देता इकडं मला डिस्टर्ब करायला. घ्या ना मग, चढा ना वरती, साफसफाई करून दे सगळी दिवाळीची. हा.
हे साडीवर कावळे आगले का काय?
काढ लागलं.
चिमणे आगले. आज काय दिवस राहिले म्हणून म्हणलं.
काय काय म्हणताय काय माहिती बाबा, काय हगलं?
बरं, जाऊ द्या. कुठं चढायचं?
कुठं काय हगलं?
चढायचं कुठे?
आता मालकाने तुम्हाला काम काम सांगितलं असेल ना, तर मग ते करा ना. मला काय माहिती तुम्ही कशाला आला ते आता.
ते म्हणे घरी जाय बायको.
तुमचे मालक काय?
बायको आहे म्हणे, चढ चढायचं सांगायला होती कुठं चढायचं बस.
कुठं चढायचे असतं का?
तुमचे नवरा ना.
तुम्हाला नेमकं काम काय सांगितलं ते सांगा मला आता.
तुमचा नवरा म्हणजे माझा बॉस, मी तुमच्या कंपनीत कामाला आहे.
हा. हा, मग?
ते म्हणे माझी बायको आहे घरी, ती सांगाल चढायचं कसं.
तुझे बॉस पण येडा आणि तू पण येडा आहे.
कसं काय?
अरे बाबा, काम कर ना, तुला काय सांगितलं असं चढ ना मग वरती.
ते म्हणे तुम्ही माझी बायको सांगाल म्हणे चढायचं कुठं.
ए बघ, तू इकडे ये, बस बरं, ये इकडं माझ्या संगती, डोकं खाते माझं. बस बस इथं.
काय रे, घेतो काय? मजा येईल की ना.
काय ते?
काय नाही बाबा, ड्रिंक आहे.
तिथं गोष्टी आहे ना तुमची.
असं काढून घेतलं मी.
हा का?
हा मग.
पण नको मग साय.
घेतोय का तू? नाही घेत का?
नाही, मी क- पाहिलंच नाही कधी ते.
मग पा.
पाहिली.
पाहिलं? मला पाहिलं का? अरे बाबा, तुम्ही मर्द असून ड्रिंक नाही पाहिलं, मग काय पाहिलं तुम्ही? हे बघा किती मस्त टेस्ट आहे.
संपली ती.
थोडीशी आहे अजून. हां, बोला आता.
कुठं चढू?
कुठे चढायचे? एक खुर्चीवर चढा आणि काय जे करायचे असेल ते करा काम.
दांडा कुठे त्याला?
कोणाच्या दांडा? येडवेडा झाला आहे की काय बाबा, मला तर काय माहीत नाही पडत बाबा तो काय म्हणतोय आणि काय नाही.
चढल्यावर दांडा लागेल ना.
कशाचा दांडा?
पुसायला.
मग घ्या ना, तिकडे पडला असेल ना दांडा. बाबा, माझे जीव कशाला काढतो? एक तर माझे डोकं चढलंय, चढली वाटतं मला आता. नाही बघ, मला डिस्टर्ब नको करू हं आता. तुला जे काम करायचे असेल ना ते कर आणि मला झोपू दे.
कोणा सांगा?
आता मी काय तुझ्या संगती झोपू का? काहीतरी म्हणतोय तू. आ- आज कशाला डिस्टर्ब करायला आला? मस्त टाइम भेटला आता मला. आई, मस्त झोपते आता मी. बाय. हम्म.
झोपा झोपा.
झोपते झोपते, बसते इकडे.
नाही, इकडं झोपा.
कुठे?
इकडं माझ्याकडं. तुम्ही म्हणे ना झोपायचे.
मी कुठं म्हटलं तुला झोपायचे?
तुम्ही नाही म्हणले का?
नाही, मी झोपते असं म्हटलं मी.
मी पण झोपू का मग?
तुला झोप येते का?
नाही.
मग झोप.
नाही.
हा? काय?
तुम्ही माझ्या शेजारी कस काय झोपाल? तुम्ही तर मालकीण आहे ना.
तर मालकी नाही तर माझ्या गादीवर तू काय करतो इकडे?
तुम्हीच बोलले ना झोप.
हे भगवान, काय करू मी याची?
झोप बाबा झोप तू तिकडे, मी इकडे झोपते. झोपू पण नाही देत.
तुम्ही खाली झोपते?
मग काय वरती झोपू तुझ्या? तुझी वरती झोपू का? अरे येडा.
तुम्ही मालकीन आहे ना?
बावडा पिऊन आलाय का तू? पिऊन आला का? ह
तुम्ही तर बोलले ना तुम्ही पेले.
अ, झोप, झोपू दे मला.
हो मालकीन माय, हो उठ उठ आहे.
ऐ, काय रे इकडं माझ्या नवऱ्याचा त्रास. आता मान मान तो गावी गेला तर तो डिस्टर्ब करायला आला मला इकडं. हे बघ मी घेतलं, हे बघ मला चढली आता. मला राग मला राग आला ना तर मी काय करीन मग माहिती नाही बरं का. हा झोपू दे मला.
काय?
तू नेमका आला कसला इकडं ते बो बोल.
मालक म्हणे घरी जाय, माझी बायको सांगायला चढायचं कुठं.
कुठं काय माहिती याला क- हा पण गेला ना येडा कुठला जे काय म्हटलं याला कामाच्या, आणि मलाच माहिती नाही तुझं काम कसं काय येते. काय सांगितलं काम करायला? चढाय चढायचं चढायचं कुठे चढायचं?
मला ते बोलले बायको सांगायला म्हणते तुम्ही.
चढायचं कोणावर चढायचं?
हा. ते नाही माहिती मला.
फोन लावू का?
हा.
थांबा लावते मी, काढते त्याचे पण चढायचं सगळं. काय माहिती बाबा आयला कुठे चढायचं आणि काय करायचं.
तुमचं आता गुतलं होतं ना?
हे बघ माझं डोकं नको खाऊ बरं का.
पायात पाय गुतले ते म्हणून म्हणलं.
आ, सांगते मी. लावते मी तुझ्या मालकाला फोन लावते. हॅलो हॅलो, अरे हॅलो,
बोला ना सर.
अरे आवाज नाही येत.
तुम्ही बोल.
हॅलो.
अरे ते आपल्या ते क- क- काय नाव याचं,
अमोल.
अमोलला काय म्हटलं तुम्ही कुठे चढायचं ला कोण?
ते दिवाळी आली ना, घरातली साफसफाई करायला भिताडीवर चढायला पाठवलं त्याला.
हा मग तुम्हाला काय आजच दिसलं का चढायला? चढायचं आणि काय करायचं ते सगळं?
दोन दिवस दिवाळी आली, मग चढायचं कधी त्याला?
मग काय तुम्ही कशावर चढायला चढायला लावलंय त्यांच्या त्याला?
साफसफाई करायला पाठवलंय
काय माहिती कुठे चढायचं, मालकीला सांगेल चढायचं आणि कुठे चढायचं आणि काय माहिती कुणावर चढायचं आणि काय. माझं तर डोकंच खाऊन गेला तो.
त्याला.
नीट नीट द्या.
त्याच्याकडून चांगल्या भिताडी साफ करून घे.
अरे
गेला नाही आहे अजून असं.
अरे तो गेला नाही, घरातच आहे माझ्या संगती.
हा.
हा का? मग त्याला करून घे,
हा
तर
त्याच्याकडून करून घे.
त्यांना म्हणा तो चढायला तयार आहे लगेच.
हा तो काय म्हणतो, तो लगेच चढायला तयार आहे असं म्हणतोय तो.
हा, मग त्याच्याकडून चढून घे, सगळ्या भिताडी साफसफाई करून घे.
भीतीवर चढायच्या? पण आपल्याकडे ते शिडी कुठं आहे चढायची?
शेजारीवाले शेजारीवाल्या बायकून घेऊन टाक ना तुझ्या मैत्रिणीकडून.
आ, सांगते सांगते. मग ते कुठं चढणार मला माहिती नाही बरं का.
मी ना मी तुम्हाला धरतो मागून,
हा मग
तुम्ही वर चढा.
हा तसं चाल.
मी खालून धरतो,
आणि तुम्ही मला धरणार आणि मी चढू.
तुमचे खालून धरतो, तुम्ही वर चढा.
आता वर चढा म्हणता ते मला धरताय खालून असं म्हणता.
तर पाय पाय धरतो, पाय.
बर बर चालेल, दोघं मिळून करून घ्या.
चालेल ना? हा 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 चालेल चालेल, ठेवा मग. ते म्हणता दोघं मिळून करा असं म्हणतोय.
काय
काम
मला काय अडचण नाही,
हा मग करा.
या मग इकडं.
बाबा मस्त छाडली आता. मला तर असं वाटतं मस्त झोपणार होती मी. कुठून आला काय माहिती बाबा. हे बघ
ए
काय आहे पण तू कशाला मला हे करतोय?
चढायचं कुठं
कुठे चढू?
आता? जायचं ना कुठं?
अच्छा वरती चढायचे का असं?
नाही अहो ते दिवाळीचं सामान आवरायला लावलं ना तुमच्या नवऱ्याने,
हा मग ए बाबा
तिथं वर चढावं लागेल ना कुठं?
मग पकडा मला, चला.
कोणाला?
मला वरती चढते ना मी.
का बरं? नाही मी चढतो,
हा मग तुम्ही चढा, मी पकडते, चला.
तुम्ही खालून राहा.
हा चला.
चला
ए बाबा उठ ना.
उठा.
ए बाबा
ए भाई ए ए ए याला पडायची.
चला उठ ना, उठ
ए ए ए ए
उठ ना. अरे देवा, माझी कंबर तुटली.
अरे बो
आ कंबर पण तोडून दिली. काय माणूस आहे तू, पकडायला नको का?
नाही, तू माझा हात तोडला त्याचं काय
अरे बाबा
अक्कल आहे का तुला?
तुला आहे का? माझी कंबर तुटली, पकडायला पाहिजे.
हं? मालकीने नाही तर असं थोबड थोबड जोडील तो आम्ही.
हे बघ मला झोपू दे बरं का आता, झोपू दे मला.
अं. हम्म?
हम्म.
मालकीन घेऊ काय कार्यक्रम मारून दोघं तुमच्यावर?
हम्म.
हं?
हम्म.
भारी दिस राहील तुमचं.
हम्म.
घ्या मग, या ना, जा ना इकडं बाथरूम मध्ये,
हम्म. अरे तू कर ना, तुला जे करायचं असेल ते कर.
बाथरूम मध्ये जाऊ ना, इकडं बाथरूम मध्ये जाऊ ना.
हा नको नको, मी मी जाते, सुई लागली मला.
ही लागली?
हा सु-
हा जा.
हे बघ तू इकडेच बस हं. येऊ नको. हा
नाही
येऊ नको हं.
नाही नाही.
हा, मी येते.
तिकडं साफसफाई करू आपण.
येतो मी, इथंच बस हं.
हा हा.
हा, मागं नको येऊ बरं का.
आवर काय होत.
आय.
हा, इकडे.
काय काय?
इकडे काय होत नाही.
काय?